दोन अल्पवयीन मुलींचे अपहरण. नगर शहरातील एका कॉलेजच्या आवारातून आणि नगर तालुक्यातील आगडगाव येथून गेल्या दोन दिवसात दोन अल्पवयीन मुलींच्या अपहरणाच्या घटना घडल्या आहेत. या प्रकरणी कोतवाली व नगर तालुका पोलीस ठाण्यात वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. नगर तालुक्यातील चिचोंडी पाटील येथे राहणारी अल्पवयीन मुलगी वय सतरा वर्ष बावीस मार्चला सकाळी नगर शहरातील एका कॉलेजमध्ये अकरावीचे पेपर देण्यासाठी आली होती. तिला तिच्या वडिलांनी मोटारसायकलवर कॉलेजबाहेर सोडले होते. त्यानंतर दुपारी तीन वाजेपर्यंत मुलगी घरी न आल्याने त्यांनी मुलीच्या फोनवर तिला फोन केला असता तिचा फोन बंद लागला. तिची सायंकाळपर्यंत वाट पाहिली, परंतु ती घरी आलीच नाही. त्यामुळे तिच्या मैत्रिणीकडे विचारपूस केली असता ती पेपर देऊन निघून गेली असल्याची माहिती मिळाली आहे. दोन दिवस तिचा शोध घेऊन ती न सापडल्याने तिच्या वडिलांनी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तींविरुद्ध फिर्याद दिली. त्यानुसार पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा दाखल केला. नगर तालुक्यातील आगडगाव येथे राहणारी अल्पवयीन मुलगी ही तेवीस मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास तिच्या घराच्या अंगणात इतर मुलांसोबत लपाछपी खेळत असताना ती अचानक बेपत्ता झाली. तिचा सर्वत्र शोध घेतला असता ती मिळून आली नाही. त्यामुळे तिला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळून नेल्याचा संशय करीत तिच्या आईने नगर तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल झाला आहे. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.